म्हटलं मी त्यांना पैसे द्यायला अर्धे तयार होती अगोदरच, अर्धे पैसे देईन आणि अर्धे हप्ते डिवाइड करून द्या, हप्ते देईन.
हां. हं. हां.
मग त्यावेळेस ते त्यांनी काही ते ॲग्री केलं नाही बँकवाल्यांनी.
हं, हं.
ते म्हणते ते पूर्ण पैसे भरा.
मग आता आता काय म्हणते ते?
आता त्यांचं म्हणणं म्हणजे जे आहे तिथंच आहे
हं.
की पैसे पूर्ण द्या. आणि त्याच्यामध्ये त्यांना मी काय बोलली की लेखी मला द्या, कारण की तहसीलदार मॅडम काय म्हणे की सात तारखेला मला नोटीस आली ना त्यांच्याकडनं, तर मी त्यांच्याशी चौकशी करते आणि नंतर तुम्हाला सांगते.
हं, हं. हं, हं, हं.
ते काही हप्ता घ्यायला हे घरी ताबा घ्यायला येणार नाही म्हणे सात तारखेला.
हं.
पण तरीही त्यांनी माझ्या घरी येऊन तमाशा घालून गेले इथं.
अं, सहकार्य कोण्या गोष्टीचा हवा ताई तुला?
हां,
सहकार्य कोण्या गोष्टीचा हवा आहे?
सहकार्य का?
हं,
म्हणजे मी आता ना एक वर्षापासून ब्लाइंड झालेली आहे.
हं,
न्यूजला पण देऊन बघितलं तर त्याच्यानंतर मी अर्ज वगैरे सगळं टोटली केलंय.
हं, हं,
आणि बँकवाल्यांनी मला आता पण कॉल करून आधार कार्ड द्या ते द्या ते विचारताय, म्हणजे मागचाच आहे.
हं, हं.
जर तहसीलदाराकडे नोटीस गेली तर मग माझे कागदपत्र यांना मागायचं काही अथॉरिटी नाही.
हां, हां, हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी त्यांना ते मला काय बोललं की तुम्ही इथे या बँकेत, आपण याच्यावर काहीतरी तोडगा काढू.
हां,
जाऊन पण बघितलं, पण मग तिथे गेल्यानंतर ते उडवाउडवीची उत्तरं देत आहे.
हां.
आणि आता त्यांनी तलाट्याकडनं नोटीस काढली,
काय नाव काय त्याचं? नाव काय त्याचं?
त्याचं नाव नाही सांगते ते मॅनेजर, म्हणजे मॅनेजर होता. म्हणजे मी एक वर्षापूर्वी जे आजारी पडले ना त्याच्यामध्ये बरीचशी माझी मेमरी पूर्ण क्लीन झाली आहे.
हं, हं, हं.
त्यातल्या काही गोष्टी मला आठवत नाही पहिल्या.
कुठला आहे ते? नाशिकचाच आहे का?
हो नाही, ब्रँच इथं आहे पण गोरेगाव म्हणून ना तिकडचे ते हे मेन इंडिया सेंटर.
हं. नंबर काय आहे का त्याचा? कॉन्टॅक्ट नंबर आहे का?
हो हो आहे.
चालेल, माझ्या व्हॉट्सअपला टाकून दे, मी बोलतो त्याला. हं?
आणि मेन म्हणजे मला एकच, कारण की मुली आहे आणि मला दिसत नाही, मागं कुणीच नाही.
हं, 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 हं.
मोठी मुलगी माझी बारावीची आहे, छोटी नववीला आहे आणि तिच्यापेक्षा लहान ती चौथीला आहे.
चालेल, काय काळजी करू नको ताई. नंबर कोण दिला माझा?
ते दादा आहे ना नेमकं आता त्यांचं नाव मला डोकं एवढं जाम झालं ना कारण की मला गोळ्या अजून पण म्हणजे
कुठले? गावात?
म्हणजे तहसीलदार मॅडमला भेटली होती मी, कलेक्टर साहेबांना पण भेटली होती. ते मॅडम काय बोलल्या की आम्ही बँकेत चौकशी करतो आणि नंतर आम्ही तुम्हाला कळवतो, पण ते त्या दिवशी पोझिशन घ्यायला येणार नाही म्हणे तुमच्या घरी सात तारखेला बँकवाले.
हां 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 हां
तर त्याच्यानंतर सात तारखेला ते माझ्या घरी आले होते. फक्त माझ्या तिघी मुली होत्या आणि मी होती एकटी घरी आणि मला दिसत नाही.
हां हां हां
तर त्यावेळेस त्यांनी पैसे भरा असं तसं ते बडबड करत होते. तर त्यांना मी सांगितलं होतं की मी व्याज नाही देऊ शकत, मुद्दल देईल.
हां.
तर आणि माझं
अहो, मला एक सांगा, लेडीज लेडीज कोणीच नाही, लेडीज येईल कसा तुमच्या घरी?
दादा ते रेकॉर्ड झालेलं आहे, ते रेकॉर्ड केलं आहे. आणि मेन मुद्दा एक लेडीज होती, जे त्या दिवशी जो झालेला प्रकार आहे ना ते
काय रेकॉर्ड केलं? अहो, लेडीजचा विषयच नाही. कलेक्शनला आमचे जे पोरं आहे सगळे, तर ते सगळे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही त्यांना नावानिशी ओळखता.
त्यांच्या तुमचं ऐका ना, ऐका ना, मेन मुद्दा माहिती का, त्यांच्या गळ्यात तुमच्याच कंपनीचं ब्रँच I D होतं आणि मला दिसलं असतं, मी ओळखते पण मला दिसत नाही एक वर्षापासून.
हम्म.
सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा झाला.
अहो लेडीज लेडीज नाहीच आहे आपल्याकडे कलेक्शनला, तर लेडीज येईल कुठून?
ले ऐका ना, तसं नाही, तिथं चेहऱ्यासह तो व्हिडिओ आहे, दिसणार आहे, कारण की तो दिसतोय की लेडीज आणि जेंट्स आहे.
एक मिनिट आहे, एक एक मिनिट आहे.
व्हिडिओ कोणाकडे?
तू जे मला व्हिडिओ टाकलेले ह्यांचेच कस्टमर आहेत ना ते?
हो हो हो.
हो सर बघा.
कुठे आहे तो व्हिडिओ?
ह्या ताईकडे व्हिडिओ आहे. या ताईने मला व्हिडिओ टाकलेला आहे की दादा हा हे हे मला लोक त्रास देतात म्हणून.
कोण लोक आहे, नाव काय आहे, कुठे व्हिडिओ कोणाकडे आहे तो?
व्हिडिओ माझ्याकडे बी आहे आणि या ताईकडे बी आहे व्हिडिओ. त्यांनी मला मागा पाठवला व्हिडिओ.
हां हां.
हो.
भूषणभाई काय मॅटर आहे, काय?
टाका ना व्हिडिओ, टाका ना तुम्हाला माझ्या नंबरला टाका व्हिडिओ तो. आमच्या इथं असं कोणीच नाही त्यांच्या घरी गेलेलं आहे.
आणि ऐका ना, मेन माहिती आहे का,
आणि ऐका ना, जर गेला असतं ना, ऐका ना ऐका ना, जर गेला असतं ना तर आम्हाला सांगायला काही कोणाला हे नाही का आम्ही गेलो होतो म्हणून, नाही ऐकलं.
हां, सांगायला काय, गेलो होतो गेलो होतो असं सांगायला काय
ऐका सर, ऐका ना एक मिनिट.
काही चांगलं माहिती आहे, ऐका.
तो व्हिडिओ तर झालेला ए आवाज कमी कर का तो. अरे व्हिडिओ जो झालाय ना, तर त्या दिवशी माहिती का त्यांनी पण व्हिडिओ रेकॉर्ड बनवलाय, कॅमेरा मोबाईल त्यांनी पण रेकॉर्ड बनवला होता. आणि जो झालेला प्रकार आहे ना तो टोटली ही त्या ह्या दादाला मी सेंड केलाय. सात तारखेला ते माझ्या इथं आले होते.
काय व्हिडिओ आहे काय आहे? तुम्ही मला एक सांगा मॅडम, तुमच्याकडे कोणीतरी नवीन व्यक्ती येतोय, तुम्हाला पे पेमेंटसाठी विचारतोय, ई एम आयसाठी विचारतोय, मग तुम्ही त्यांना एक शब्द तुम्ही बघू शकत नाही ठीक आहे, पण एक शब्द नाव विचारू शकत नाही का तुम्ही कोण आहे, काय, कुठून आले, नाव काय तुमचं?
दादा मेन ऐका, मी माहिती का एक वर्षापासून आजारी झाली, त्याच्यामध्ये त्या दिवशी पण मी आजारी होती. जर तो व्हिडिओ ऐकल्यानंतर तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्यायला लागला तर.
बरं ताई एक ए ए ताई एक मिनिट हा. हे तुझ्या घरी सर आले नाही तर नंबर कोण दिला तुला ह्यांचा?
हो, कुणाचा?
ह्या सरांचा नंबर तुला कोणी दिला?
अहो राजे, आम्ही ऑफिसला असतो, ते मॅडम पहिलेपासून ऑफिसला यायच्या
हे
हं,
माझ्याकडे त्यांचा नंबर घेतले.
आणि आमचे सगळ्यांचे नंबर त्यांच्याकडे आहे.
हं.
आणि त्या दिवशी जे आले ना, तर मी बँकवाले नोटीस म्हणून नंबर सेंड, एक नंबर घेतला होता, तर तो नंबर सेंड केला ना, तर तो आता नेमकी पोरी नंबर सेंड केले लागले. त्या दिवशी तो दिला नंबर त्यांनी, तो नंबर मी तुम्हाला सेंड करते. त्या दिवशी आलेल्या एका व्यक्तीने नंबर दिला.
तुम्हाला माहिती आहे का मॅडम, एक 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 तुम्हाला सांगू का, प्रॉब्लेम असा आहे की ती केस आहे ना भूषणभाई, पोझिशनला आहे ना केस?
पोझिशन मागच्या महिन्याचं पोझिशन होतं.
हां, तर पोझिशन ऑर्डरला केस आहे. याच्यामध्ये आता आमचा काही लुकआउट नाही आहे, म्हणजे आमचा लुकआउट आमचा कधी संपतो माहिती आहे का विषय, ज्यावेळेस कस्टमरचे तीन चार ई एम आय थकता आणि त्याच्यानंतरही कस्टमर ई एम आय भरत नाही, त्यानंतर आमचा विषय तिथं संपून जातो. कस्टमर वरतून काय फॉलोअप चालतो काय ते आपल्याला काही माहिती नसतं एवढं काही कलेक्शनचं. तर आता एवढं इथपर्यंत माहिती आहे आम्हाला की वरतून तुमच्या याच्यावरती पोझिशन निघालेलं आहे, हे निघालंय, ते निघालंय. आता राहिला विषय यांच्याकडे येण्याचा, यांच्याकडे गेलो असतो, जेव्हा गेलो तेव्हा आम्ही सांगितलं की नाही आम्हीच गेलो होतो, आम्ही आलो होतो, आवाजही ते ओळखतात चांगल्या प्रकारे, त्यांच्या मुली ओळखतात आम्हाला. तर विषय एवढाच आहे की आता कोण गेलं काय गेलं आम्हाला काही माहिती नाही त्याच्यामध्ये.
आणि वरतून असं कोणी थर्ड व्यक्ती येईल आणि त्यांच्या घरी जाईल असं तर नाही होणार कधी.
ताई कसं आहे, काय आहे विषय? ते तर म्हणतात कोण आले नाही.
कसं आहे ना अध्यक्ष साहेब, ऐक.
कारण आमचे सगळे ऑफिसचे स्टाफ ते त्यांचे सगळे लोक आम्हाला ओळखतात.
तुम्ही ऐका ना, तुम्ही जे लोक आहे त्यांच्या गळ्यात तुम्ही I card आहे, तुम्ही ते तर ओळखू शकता ना.
अहो हे तुम्हाला कसं माहिती त्यांच्याकडे I card होतं असं? तुम्ही बघितलं का नाही?
आता मुली I card ऐका ना, मुली तेवढं तर सांगू शकता ना त्यांच्या गळ्यात I card आहे.
बरोबर, मला एक सांगा, व्हिडिओ कुठे आहे तो? व्हिडिओ कुठे आहे?
आहे, हे दादाकडे पाठवलंय आणि माझ्या मोबाईलमध्ये पण.
पाठवा बरं, पाठवा. काय नाव तुमचं साहेब, पाठवा जरा
बरं बरं टाक टा- ठीक आहे व्हॉट्सअप.
थोडं पाठवा, म्हणजे आम्हालाही लक्षात येईल की कोण आलं कोण नाही.
काय ना पूर्णपणे ना लक्षात घ्या नक्की काय प्रकरण आहे, त्यानंतरच कोणी पण याच्यात हात नाही का, हा महत्वाचा विषय.
कसं आहे
कारण की त्यांच्याकडे ना गेले चार वर्ष झाले बँकवाले कोणी जात नाही, हे लक्षात घ्या.
कसं आहे सर, स- ऐका ना सर,
आम्ही ना
आणि आणि
एक
ती पावले ना बरं का साहेब.
कोर्ट कोर्ट पोझिशनला आहे तो मॅटर, त्यामुळं मला नाही वाटत की त्याच्यात काही ग्राउंड लेवलहून हस्तक्षेप होत असेल.
एक मिनिट.
जे बी होत असेल ते माझ्या मते वरतूनच होत असेल.
ऐका ना साहेब.